कूलर पे है. शुभ सकाळ सगळ्यांना. चला, काय चाललंय, कसे आहेत तुम्ही? शुभ सकाळ, नमस्ते, राम राम. सगळ्यांनी आपापली काळजी घ्या आणि खुश राहा. हा, तर चला, आज जरा आहे ना व्हिडिओ करायचाच नव्हता बरं का, पण मला व्हिडिओ पण पाहिजे होता. हा, मला व्हिडिओ पाहिजे होता आणि मग तुम्ही पण बघसाल तर बघसाल. हा, तर चला मग हो का लागली व्हिडिओ करायला. स्वयंपाक झालेला आहे. स्वयंपाक झाला म्हणजे का आता लागली तुमच्या पुढंच. कढईमध्ये आपलं मस्त मोहरीचं तेल टाकलेलं आहे आणि ते चांगलं कडलंय बघा. हम्म. हे बघा, टोपल्याभर रोट्या सुद्धा बनवल्यात. आज उशिरा चालू केला बरं का, कारण नव्हताच करायचा, खरंच नव्हता करायचा, कारण तब्येत थोडीशी. <laughs> तर ह्या का आता मस्त रोट्या बनवलेल्या आहेत. हम्म. आणि आता मस्त ह्या का तेल लागलेलं आहे गरम व्हायला. तर आता छानपैकी बनवायचंय काय, तेल तर गरम दिसतंय तुम्हाला, बनवायचंय काय दाखवू का? का? हम्म राजमा राजमा भिजाय घातला होता आणि राजमा बनवायचा आहे. तर ह्या का असं चांगला शिजून घेतलाय बघा, आहे का छान शिजलाय ना? हा, तर चांगला शिजून घेतलेला आहे राजमा. आणि त्याचं वाटण पण काढलेलं आहे बरं का. वाटणामध्ये ह्या का पडला तर कांदा आहे. हम्म. आणि कांदा आणि ह्या का हिरवी मिरची, लसण, टमाटर आणि अद्रक, हां एवढं एवढं हे पेस्ट करून घेतलेलं आहे. आणि कांदा पण कट केलेला आहे. तर आता आहे ना मी टाकणार आहे जिरं. जिरंच टाकणार आहे आज मस्तपैकी. बघा होईल काय होईल तेवढं होईल. जिरं टाकून घेतले. आता मग कांदा पण टाकून घेतला या. हा, आणि कांदा टाकून नंतर मस्तपैकी फ्राय होऊन, आता कांदा चांगला होऊन देते जरा. मी वाटणच नव्हती वाटणार बरं का, पण मग म्हणलं चला व्हिडिओ करायचा आहे म्हणल्यावर जरा वाटण गाटण करावं जरा थोडंसं. त्याच्यामुळं हे टमाटर, अद्रक, लसण, हिरवी मिरची वाटून घेतलं. आणि कांदा असाच टाकलेला आहे, पण कांदा असा पण छान लागतो, बारीक कट केलेला आहे आता, असा पण छान लागतो. काय नाही, टायमाला स्वयंपाक जेवण पाहिजे हो, काय का असाना, बरोबर ना? टायमाला जेवण असलं पाहिजे, मग ते चटणी मिरचीचं का असाना, पण टाइमशीर मिळलं म्हणजे बरं. तर चला आता ह्या का मस्त लागलेला आहे कांदा व्हायला. हम्म. तर ह्या का असा मस्तपैकी कांदा चांगलाच फ्राय झालेला आहे.
तर असं कांदा फ्राय झाल्याच्या नंतर आता मी टाकून घेणार आहे हे जे पेस्ट बनवला होता ना, टमाटर, हिरवी मिरची, लसण, कांदा, नाही टमाटर, हिरवी मिरची, अद्रक आणि लसूण ह्या चार वस्तूचा मी पेस्ट बनवला होता. हां, तर आता मी ते टाकून घेते. आता मी ह्याच्यातच टाकणार आहे हळदी. हिरवी मिरची जास्त टाकली तर लाल तिखट टाकते एक चम्मच आणि मीठ टाकते हा थोडं. आणि हे टाकले मी मीठ. मीठ मी पहिलं पण टाकलं होतं बरं का, तर थोडंच टाकणार आहे, कारण मी कुकरला लावलं होते ना राजमा, त्या टायमाला आहे ना मी मीठ टाकूनच शिजवला शिजवत असते, कारण मीठ त्याच्यात चांगलं शिरतं ना आतमध्ये. जेवताना मग भाकर एकीकडं ते सब कालवण एकीकडं लागतं सपाक जार, त्याच्यामुळं शिजवताना कवासुद्धा आहे ना तुम्ही त्याच्यामध्ये मीठ टाकायचं. कोणती वस्तू शिजवसाल ना हां तर मीठ टाकून घ्यायचं. हरभरे असो, राजमा असो, छोले सफेद काय का असा ना, तर पहिलं मीठ टाकून घ्यायचं. तर हे आता झालं, होऊ द्या. आता हे चांगलं शिजून देते बरं का, म्हणजे ह्याला चांगलं फ्राय करून देते. चला आता ह्या का हे असं मस्त मसाला फ्राय व्हायला लागलेला आहे, त्याला झाकून ठेवते. आणि आता आहे ना एक काम अजून दाखवते तुम्हाला, दाखवते म्हणजे हो का मी लोणचं घातलेलं असतं. हो का लोणचे आपल्याकडे लय प्रकारचे आहेत. हम्म. तर आज आला त्याचा योग, योग का आला तर आता पाऊस पडतोय बाहेर आणि मी हो का हिरव्या पाठीचं लोणचं हे पण घातलेलं आहे, हिरव्या पाठीचं लोणचं. तर मी तिकडे माहेराला गेली का नाही मग आणत असते आंबे वगैरे क कैऱ्या, तर कैऱ्याचं असं. आणि हे घातले लाल, लाल म्हणजे हे मसाल्यातलं आहे, हे पण मसाल्यातलंच आहे, पण हे हिरव्या पाटीचं म्हणतात ह्याला, ह्यात कारळे जास्त असतात. हे बघा. आणि हे आहे आता हे काढते पहिलं, नाही तर मग ह्याचं दाखवते तुम्हाला. हे बघा बघा लोणचं. मी असं घरी बसल्या बसल्या काय ना काय माझं चालू असतंय बघा. रेसिपी पण टाकलेली आहे मी खाली चॅनलला जाऊन बघसाल तर. हे बघा आता ह्याच्यातलं पण टाकते, काढते थोडंसं अर्ध, थोडंसं हलवून घेऊ का ह्याला, जरा हलवून घेते. तर चला हे बघा बघा हे हे आहे, हे पण कैऱ्यांचं लोणचं आहे. हम्म हे बघा हे पण लोणचं कैरीचंच आहे. तर आता हे हे बघा ह्याच्यातलं काढलंय आणि हे हिरव्या पाटीचं, हे पण कैरीचंच लोणचं आहे. तर आता तुम्ही सांगा, थांबा मला पहिले ठेवू द्या ह्याच्यातच.
तर तुम्ही सांगा आता तुम्हाला कोणचं आवडलं लोणचं? हे आवडलं मसाल्यातलं, मसाल्यातलं हे पण चांगलंच आहे बरं का. हो का, हे आवडलं. हा, आता ह्याच्यात नाही घालणार चमचा बरं का मी. का हे आवडलं? ह्याच्यातली फोड दाखवते मी तुम्हाला, फोड दाखवू शकते. हे बघा, हे आवडलं तुम्हाला लोणचं हिरव्या पाटीचं पिठाचं आहे का? हे आवडलं नक्की कमेंटमध्ये सांगा. हा, नाहीतर काय बघा, एक हे आणि एक हे. तर चला आता काढलंय लोणचं. लोणचं पाहिजे ना, चटण्या पण नाही राहिल्या. हा, चटणी नाही बनवली मी. हा का, असं लोणचं काढलंय आणि आता आपला मसाला तयार व्हायला लागलेला आहे राजमाचा. तर चला आता, तर आता हे चमचा आहे, हे बघा लोणचं काढलेला. हा का, हे लोणचं काढलेला चमचा आहे ना. तर आता हे ह्याच्यात द्यायचा, ह्याच्यात म्हणजे भाजीमध्ये. हम्म, आता हे चमचा काढते मी दुसरा साईडला, कारण मग त्याला लोणच्याचं तेल लागलंय ना. हे बघा, हे इथं ठेवला आणि ह्या बघा ह्यो आता टाकते लोणच्याचा. म्हणजे ह्याच्यावर आहे ना काय होतं माहिती आहे का, काय होतं, एक खुशबू फ्लेवर, फ्लेवर येतो, फ्लेवर लोणच्याचा, मस्त मस्त वास येतो भाजीमध्ये. हम्म. आणि आहे ना कवा पण आहे ना बरणीतून तुम्ही लोणचं काढत असताल ना तर अजिबात उष्टा उष्टा म्हणजे भाज्याचा उष्टा आपण कालवण करतो, कालवणाच्या उष्ट्या चमच्याने नाही घ्यायचं बरं का कवाच. हम्म, हम्म, हम्म. कालवण करतो ना आपण त्या चमच्याने कवाच लोणचं बरणीत घालायचं नाही, कारण त्याने मग लोणचं नासतं, खराब होतं. हम्म. तर कवा पण लोणचं तुम्हाला बरणीतून काढायचं असेल तर सुखा चमचा घ्यायचा, चांगला धुवून उन्हात वाळवून चाहे कपड्याने पुसून आणि मगच ते बरणीमध्ये घालायचा, कारण आपल्याला वर्ष दोन वर्ष लोणचं ठेवायचं असतं. आणि मग असे असे भाजीचे चमचे टाकसाल तर मग ते नासेल ना, मग लोणचं खराब होईल. हम्म, आता कमीत कमी मला एक एक वर्षाच्या वर झालेलं आहेत लोणचं घातलेलं, आणि लोणचं तसंच तसं आहे, अजिबात बुरा लागत नाही, काय नाही काय नाही, फक्त स्वच्छता ठेवायची लोणच्यापाशी. तर मला वाटते आता मी लय लेक्चर दिलं लोणच्याचं, आता आपलं हे मसाला तयारच व्हायला लागलाय. तर चला हा का असा मस्त मसाला फ्राय करून घेतलेला आहे मी. हा का, आहे का छान फ्राय झालाय ना? होय, असा फ्राय करून घ्यायचा मसाला आणि त्याच्यामध्ये आता टाकायचे आपल्याला काय टाकायचंय, आपल्याला टाकायचा आहे राजमा. हम्म.
तर छानपैकी टाकून घेतलेला आहे. रोहनला जायचंय रात्रपाळीला आणि रिशू गेलेला आहे दिवस पाळीला. तर आता रोहन जेवण करून घेऊन जाईल बघा. तर आता असं असं बनवायची भाजी. आता अजून चांगलं फ्राय होऊन द्यायचं हे सुद्धा आणि मगच पाणी टाकायचं. हम्म. तर मी एकदा हलवून घेते. तर चला बघा आहे का कशी झाली आहे. आहे का चांगली फ्राय करून घ्यायची. आहे का कशी झाली, मस्त झाली का नाही? हा. आणि काय सुगंध, मस्त खुशबू सुटली आहे ह्याची, छान सुटले. तर आता आहे ना ह्याला सुकी सुद्धा काढू शकता बरं का. हा रस्सा भाजी पण बनवा ह्याची आणि सुकी पण काढू शकता, जसं की मी आता काढणार आहे, कारण मला पण आवडते अशी सुकी खायला सुद्धा परोठ्यांसंग. तर हे राजमाची आहे बरं का प्लेट. हा राजमा होता ह्याच्यात, तर त्याची प्लेट आहे हा का. बघा छान वाटली ना. अजून काढू का थोडी? हा का रोहन पण खायला आणि मी पण खायला का, आणि तुम्ही पण या. हम्म. अगदी मस्त पैकी बघा कशी वाटते, छान वाटते ना. मग आता ह्याच्यात पाणी टाकत असते. आता ह्याच्यात पाणी. आता ही पण मस्त होती रस्सा भाजी, एकच नंबर चुरून खायला. हा चुरून सुद्धा खाऊ शकतोय आपण मस्त, कुस्करून चुरून मुरून, कुस्करून चुरून मुरून <laughs> असं. तर ह्या काही अशी आता हे पण भाजी बनवली. ह्याच्या संग संध्याकाळी राईस म्हणलं तरी होतोय, राईस करायचा, कारण एवढी भाजी तर कोण खाणार आहे, तर संध्याकाळच्याला पण राहतंय ना, मग आपलं थोडासा भात बनवलं की त्यात होतंय. हम्म, आता आता टाइम तर झालेला आहे बराच, एक वाजत आलाय, एक वाजत आलाय. हा आणि ह्या भाई अशी सुकी भाजी पण काढलेली आहे अगदी मस्तपैकी, है ना. छान वाटली, छान वाटली तर या पटापट जेवायला. हा असं मस्त मसाल्यावाळा काय म्हणतात राजमा, मसाला राजमा काढलाय. आणि आता हे झालं. आणि आता इथं रोट्या पण झालेल्या आहेत. तर मला वाटते आता आपण भेटू जेवताना, जेवण करताना. तर चला हे बघा मस्तपैकी आजची थाळी तयार केलेली आहे. बघा कशी वाटते, कशी वाटते सांगा. हे का दही, राजमाची रस्सा भाजी, हम्म, राजमाची रस्सा भाजी आणि सुखा सुखी राजमा राजमा मसाला राजमा मसाला हा नाव पण आत्ताच ठेवलं. आणि हे आहे, थांबा काय लागलं हे सालपटे सालपटे ह्याचं आंब्याचं. तर हे आहे लोणचं कैरीचं, आणि हे आहे आपल्या घी लावून रोट्या. तर आजची अशी थाळी तयार केली बघा, कशी वाटली? छान वाटली ना? आणि मग छान वाटली असेल. आणि माझ्यासाठी पण ठेवलेली मी भाजी आहे बघा, आहे का? आणि लोणचं पण कोणाला खायचं असेल तर या, हिरव्या पाटणीचं पण लाल पण. आणि रोट्या टोपलं बरं आपल्या. आणि हे राजमाची सब्जी. हां, तर आजचं आपलं असं जेवण आहे बघा. हा का रोहन चल ये बरं, आणि तुम्ही पण यावं सगळेजण जेवायला. यूट्यूब फॅमिली यूट्यूब फॅमिली खाना खाने का आओ. हां धर हाय कर दे.
हाय, या जेवायला सगळेजण.
<laughs> या जेवाय सगळे. तिकडे जातोय का?
हा.
चाललं बाई तिकडं जा. तर चला आजचं जेवण कसं वाटलं ते पण सांगा. मी पण घेतलेलंच आहे जेवण लगेच लोणचं. तर चला हो का आजचा असा होता मस्तपैकी स्वयंपाक. आणि कसा वाटलं तुम्हाला ते पण सांगा बरं का. भाजी आपली राजमा. तर थोडंसं अजून ह्याला कडूनच द्यावं वाटतंय, कारण रोहनला तिकडं डब्याला घेऊन जायचं आहे ना, मग तर मम्मी सांडतं मग. तर थोडंसं ह्याला पाणी आटून देते अजून जरा मी. तर आजची भाजी आपली अशी आहे बघा. कसं वाटलं तुम्हाला? मी खरंच आज आहे ना लय जबरदस्तीने <laughs> पण आता पाहिजे ना, मग मी पण ॲक्टिव्ह पाहिजे ना तिथं यूट्यूबवर आपण हाय म्हणल्यावर तर पाहिजे का नाही, बरोबर ना? तर चला आता मी पहिले जेवण करून घेते, पण त्याच्या आधी मी पहिले झाकून ठेवते हा, नाहीतर मग तुम्हाला माहिती आहे का इथं काय होतं, माशा वगैरे काय जर फिरलं ना की मग ते चांगलं नसतं ना, पोटात जातं. लोणच्याची फोड तर मी घेतलीच नाही, माझ्या आवडीचं लोणचं हिरवं, हिरव्या पाटणीचं. हा का? आपण तुम्ही पण सांगा तुम्हाला कोणचं आवडतं. वाव मस्त लागतंय लोणचं. हा आता चला बरं जेवायला. दही घ्यायचं कोणाला खायचं असेल तर दही पण या खायला, मी तर खाणार नाही कारण मला लोणचं भेटलं ना आता त्याच्यामुळं. तर मी पहिले जेवणच करणार आहे. कंटाळा आला खरंच, लय कंटाळा येतो. दरवाजा बंद नाही केला आता हा.
हा का आता अशी मस्तपैकी जेवायला का रोहन पण बसलेला इथं.
हाय, या जेवायला सगळे.
हां, चाललंय त्याचं पण जेवण. भाजी कशी झाली ते पण सांग.
एकच नंबर झाली, मस्त.
आणि आता अजून आहे ना, मग गॅस आहे ना, माझ्या लक्षात नाही गॅस चालू आहे तिथं, मग लक्षातून जाईल माझ्या. बंद करायचं आहे, नंतर करशील का? कर नंतर बंद हा. कारण चालूच आहे गॅस. हो, दही सुद्धा आलंय माझ्यासाठी तर. अरे ये क्यों काढ दिया रे रोहन? हे ठेवून ये, चल. लोणचं आणलंय मी, धर ठेवून ये. हे झाकून ठेवा जसं मी ठेवलंय तसंच.
लोणचं.
लोणचं घेतलंय की मी हो. आणि दहीमध्ये साखर आण बाबा टाकायला. या सगळ्यांनी जेवायला. तर आजचा स्वयंपाक हा का असा होता. हां, आणि सगळ्यांनी आपापली काळजी घ्या आणि सगळ्यांनी खुश राहा. हां, आणि सगळ्यांनी जेवायला या. आपण काळजी घ्या बरं का आपली. हम्म. चला भेटू आपण मस्तपैकी अजून काहीतरी पुढं चांगले जरा रेसिपी घेऊन. हम्म. हे पण छानच आहे. हां, मग घ्या सगळ्यांनी काळजी. हा.